वैचारिक जवळीकता तर आहेच, पण नेतृत्व म्हणून सुद्धा प्रचंड ज्याला म्हणतो की सर्वस्व, ते माझ्यासाठी दादा आहेत. एक लक्षात घ्या की आपण मी राजकारणामध्ये गेली पंचवीस तीस वर्ष आहे. मी अतिशय मोठ्या नावाच्या राजकारणाच्या घराण्यामधून आलेलो आहे आणि ज्या दोन घराण्यामध्ये नेमके संघर्ष असायचे त्या सर्व गोष्टी मी पाहिलेल्या आहेत.
हो. हं.
त्यामध्ये मुंडे आणि पवार हे काही त्यावेळेस आपल्या सगळ्याला माहिती आहे.
हो. हं.
पण मी राजकारणात ज्यावेळेस मला कळायला लागलं, मी जिल्ह्याच्या बाहेर राजकारणात पडायला लागलो, जिल्ह्याच्या राजकारणाच्या बाहेर आणि राज्याच्या राजकारणात ज्यावेळेस यायला लागलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की the man of the word in politics of Maharashtra हे जर म्हणलं तर त्यांचं नाव आहे आदरणीय ajit dada pawar.
हं. हं. हं.
एकदा त्या व्यक्तीने शब्द दिला तर देव जरी अडवाला तर ते शब्द पूर्ण करणारा माणूस म्हणजे ajit dada pawar.
हं.